मंडळी तुषार मंधारे आमच्या घराण्यातील शाहीर ज्येष्ठ शाहीर आहे त्यांना माहिती आहे तुम्हाला काही गोष्टी माहिती आहे आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं मग तेव्हा असं काम ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत आता काय म्हणे काय म्हणे की आमोर्ष पौर्णिमेला पाणी येतात या सीझनला आमर्ष पौर्णिमेला फक्त मी करत नाही पौर्णिमेला आणि तुमची कृपाश्वराची कृपा आणि कसं आहे याला जो शरण गेला तो जिंकला आता हे तायणीवर कायवी घालली आहे हळू हळू ऐशी वैशी बाजूला होती

आणि म्हणून आम्ही शपथ घेतली नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहे त्यांच्या त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू परमेश्वराची कृपा झाली तर माय डिअर सँडी आज कराजी थोडं थोडं चुकलं माझं तुमचं नाव घ्यायचं राहिलं आय एम सॉरी सॉरी सगळ्या असा आहे पण टाइम पण आहे ना हे गमत घेऊ सुरुवात आल्याची वाजवली मला नाही काही वेळी पाठण्याबाबत काही शब्द येतात त्या आपलं बोलतो मी तुम्हाला तुमला तर आय माय सॉरी का घेताना निर्णय बसली सवाई या तालीवर ना मी गाणं केलंय अरे शेंगदान डाळ लॉलीपॉप अरे हाय मने टाकी की तो मी मोप अरे काढून पांढरे आणले कंट्री आणि पावशाच्या पोटल्या माळावर यावर कुठल्या ரவிங்க வீடல ாட கொட்ட ரெ ரீா்யா

यांच्या कार्यक्रमासाठी शंभर रुपये तर अंगदृषीचा रामायणातला विषय विशाला विषय या भागाला भाग द्या चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या सॉरी बाईली यांसली सभाईली तू लागत तुझी घाई हवे कशाला ते दोन देवाला आ, या, या, अ, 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 वर पतिदेवाला मुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर हे ध्यान नको कस वाटतय चुकल्यावर गाणं करून अटकल्यावर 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 तुम्ही म्हणजे टाकल्यावर संदीप गोवा मी

गेली सतरा अठरा वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा माझा भाऊ नावावर हा नाच आहे जो नाच माझा चालवतो तो, तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी शंभर रुपये ठेवतो प्रेम आहे कष्ट ठेवतो काही जणांना प्रॉब्लेम काय कि म्हणतात भगवद्गिरीचा अंधारा आणून टाकतो माझ्या आता काय बोलला अह भक्तावर गाणं मी गायलं होत आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय असत यांना अव सगळ्या गोष्टीचा त्रास उद्या त्या म्हणतील लांबोर पांढरा सदरा का घातला मग सगळ्याशिवाय मी येऊ अरे ह्याचं ऐकत झालं तर कोणस होतील सगळं हा आता आहे अव मग तो उजवात येतो हे ठावा उलट्या दिवसाचा कोंबडी कावा

कोणा कोणाची तू किती जणांची द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना हे ह्या कुत्र्यांना वाद्याला आणि तिथं विषय गर्भ झाली ऐकून घ्या हा अरे कोणा कोणाची तू किती जणांची घेतली परीक्षा तुझी कठोर शिकून आले असतात लय तला तुला चालू मला गडबड होता तो अहो साधा माणूस साधारण वाजवा अरे कोणा कोणाची तू किती जणांची येतनी परीक्षा तुझी कठोर येतनी परीक्षा तुझी कठोर आणि काढली कपडा घालून कर काढली कपडा घालून कर पावून संधी पाची होय बायो बायो हात टाकला आज हाच विषय होता तो परत तर एक विषय म्हटला म्हटला की समाज माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे आणि त्याची बातमी काही आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखात तरुण जो मुंबईच्या नोकरी सोडून गावाला गेलाय आणि तो केलं सांगतोय कोकण वाचवा कोकण वाचवा तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं त्याच्यासमोर सावध करतोय कोकणाला या हाव सावध करतोय कोकणाला या होड्यापा सुनर गुलाव सावध करतोय कोकणाला या होण्यापासून सुनर गुलाव राणा मनुस प्रसाद गावडेला राणा मनुस प्रसाद गावडेला आमणा समाजाचा सागर i oh, नाव घ्यायचं संदीप बोवा आत्तीला तर तीनशे मी जयंती आहे पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमात्याची तीनशे वर्ष झाली जन्म आणि तीनशे वर्ष हे माझ्या राजमात्याचा जन्मशताब्दीचं वर्ष आहे दोन शब्द तिच्या चरणाशी जातोय कर्मयोगिणी आई धर्मयोगिणी कर्मयोगिणी आई धर्मयोगिणी अखंड हा हिंदुस्ताना तुझा गरुणी अखंड हा हिंदुस्ताना तुझा गरुणी तीनशे वर्ष गेली सरोणी सांगे सत्यवाणी तीनशे वर्ष गेली सरोणी सांगे सत्यवाणी पुण्य शोक एकमेवा नाही तुझे कोण